तुम्ही पण मंदिरातून परत येताना मागे वळून पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. प्राचीन धर्मशास्त्र सांगतं की मंदिर हे केवळ दगडाची बांधणी नसून ते देवाच्या चैतन्याचं आसन असतं. जेव्हा भक्त देवदर्शन घेऊन बाहेर पडतो तेव्हा त्याला मिळालेली ऊर्जा, आशीर्वाद आणि पुण्य त्याच्यासोबत प्रवासाला निघतं. अशा वेळी मागे पाहिलं तर त्या प्रवाहात व्यत्यय येतो. शास्त्रात सांगितलं आहे की मागे वळणे म्हणजे देवावरचा विश्वास अपूर्ण राहिल्यासारखे आहे. त्यामुळे शंका आणि अस्थिरता निर्माण होते. पण ही प्रथा नेमकी कुठून आली? ही प्रथा केवळ भारतापुरती मर्यादित नाही. प्राचीन वैदिक संस्कृतीपासून ते जगभरातील अनेक परंपरांमध्ये दर्शन किंवा प्रार्थनेनंतर मागे वळू नये असा उल्लेख आहे. वेदांमध्ये यात्रेच्या समाप्तीचे नियम स्पष्ट केलेले आहेत. उपनिषदांमध्ये दर्शनानंतर प्रवास म्हणजे आत्म्याचा पुढील प्रवास असे वर्णन आहे. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ऋग्वेद आणि अथर्ववेदात यज्ञ, पूजा किंवा यात्रा पूर्ण झाल्यावर काही नियम दिले आहेत. त्यात असे म्हटले आहे की यज्ञसमाप्तीनंतर यजमानाने मागे वळून पाहू नये. प्रार्थना संपल्यावर उभा राहून शांतपणे पुढे जावे आणि मागे पाहिल्यास पुण्यफळ हे कमी होते. यावरून असे दिसून येते की मंदिरातून परत येताना मागे न पाहणे ही प्रथा वेदकालीन संस्कृतीमधूनच आलेली आहे. कठोपनिषदात आत्म्याच्या प्रवासाचं सुंदर वर्णन आहे. तेथे म्हटलं आहे की देवदर्शन म्हणजे आत्म्याला ज्ञानप्रकाश लाभणे. दर्शनानंतरचा प्रवास म्हणजे त्या प्रकाशाकडे वाटचाल करणे आहे. मागे पाहणं म्हणजे अज्ञानाकडे परत वळणं असतं. यावरून कळतं की ही प्रथा केवळ धार्मिक नसून तत्वज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाची आहे. महाभारतात एक कथा आहे. अर्जुन एका मंदिरात पूजा करून बाहेर पडत असताना मागे वळाला. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला सांगितले, मागे पाहणं म्हणजे भूतकाळाकडे वळणं. जो भक्त देवावर विश्वास ठेवतो तो मागे पाहत नाही. या कथेतून शिकवण अशी आहे की देवदर्शनानंतर भक्ताने धैर्याने पुढे चालत राहावं. रामायणात सुद्धा वर्णन आहे. जेव्हा श्रीरामांनी जनकपुरीत सीतेचे स्वयंवर पाहिलं तेव्हा ते मंदिरातून बाहेर पडताना मागे वळाले नाहीत. तुलसीदासांनी लिहिलं आहे, रामदर्शन करी चले आगे, नहीं देखे पुनः माग मागे. यातून सूचित होतं की श्रीरामसुद्धा या प्रथेचं पालन करत होते. स्कंदपुराणात स्पष्ट उल्लेख आहे, दर्शनम कृत्वा न पुनः पश्येत पृष्ठतः, म्हणजेच देवदर्शनानंतर मागे वळून पाहू नये. यामुळे पुण्य टिकून राहतं आणि देव सदैव सोबत राहतात. एका आख्यायिकेत सांगितलं आहे की एका राजाने महादेवाच्या मंदिरात पूजा केली.
परत येताना त्याने मागे पाहिलं आणि त्या क्षणी त्याचा रथ उलटून अपघात झाला. त्यानंतर राजाने हा नियम कडकपणे पाळायला सुरुवात केली. प्रश्न असा येतो, देव सर्वत्र असताना मागे वळण्याला दोष का लागतो? तर याचे उत्तर असे आहे, हो, देव सर्वत्र आहे, पण प्रथा म्हणजे आपल्या मनाचं प्रशिक्षण असतं. मागे वळणं म्हणजे शंका निर्माण होणं, पुढे जाणं म्हणजे विश्वास. देव सर्वत्र आहेत हे माहीत असूनसुद्धा मन शंकेत अडकू नये म्हणून हा नियम दिला गेला आहे. पण पुन्हा प्रश्न येतो, प्राचीन ऋषी यावर काय म्हणतात? तर याचे उत्तर आहे, ऋषी म्हणतात, भक्ताने मागे पाहिलं तर त्याचं मन भूतकाळात अडकतं, पण जो भक्त पुढे जातो त्याच्यासाठी देव स्वतः मागे उभा राहतो. याचा अर्थ असा की भक्ताला मागे पाहण्याची गरजच नाही, कारण देव त्याच्या मागे संरक्षण करत असतात. चला तर आपण छोट्या छोट्या कथा बघूया. एका भक्ताची चूक. एका भक्ताने वाराणसीतील काशी विश्वनाथाचे दर्शन घेतले. बाहेर पडताना त्याने मागे पाहिले. त्यानंतर त्याला संपूर्ण यात्रेत समाधानच वाटलं नाही. शेवटी त्याने पुन्हा दर्शन घेतलं, नियम पाळला आणि नंतर त्याला खरी शांती मिळाली. कथा दुसरी, राजाचा अनुभव. पुराणकथेत वर्णन आहे, एका राजाने तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन बाहेर पडताना मागे पाहिले, तेव्हा त्याला लगेच आठवडाभर राजकारणात अडचणी यायला सुरुवात झाली. गुरूंनी सांगितलं की ही चूक आहे. त्यानंतर राजाने कधीच मागे वळून पाहिलं नाही. कथा तिसरी, साधूंचा उपदेश. एका साधूने भक्तांना सांगितलं, देव तुम्हाला आशीर्वाद देतात, पण तुम्ही मागे पाहिलं तर तुम्ही देवावर विश्वास ठेवत नाही, याचा अर्थ असा होतो. म्हणूनच भक्तांनी मागे पाहू नये. प्राचीन वास्तुशास्त्र आणि आगमशास्त्र सांगतात की मंदिरातील देवमूर्ती केवळ दगडाची नसते. प्राणप्रतिष्ठा विधीमुळे त्या मूर्तीमध्ये दिव्य ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. ही ऊर्जा प्राणशक्ती म्हणून ओळखली जाते. देवळाच्या गर्भगृहात ही प्राणशक्ती सर्वाधिक केंद्रित असते. भक्त जेव्हा दर्शन घेतो तेव्हा त्याचं मन, शरीर आणि आत्म्यावर ही ऊर्जा झऱ्यासारखी झिरपत असते. याच कारणामुळे भक्त दर्शनानंतर प्रसन्न, हलकं आणि शांतीपूर्ण वाटतो. शास्त्रानुसार प्रत्येक देवतेची एक विशिष्ट स्पंदन लहरी म्हणजेच फ्रिक्वेन्सी असते. विष्णूचे दर्शन घेतल्यावर स्थैर्य आणि करुणेची लहर मिळते. भगवान शिवाचे दर्शन घेतल्यावर वैराग्य आणि शांततेची लहर मिळते आणि शक्तीचे दर्शन घेतल्यावर शक्ती, धैर्य आणि संरक्षणाची लहर मिळते. भक्त दर्शन घेऊन बाहेर पडताना ही लहर त्याच्या मागे जणू कवचासारखी उभी राहते. त्यामुळे मागे वळणं म्हणजेच त्या लहरींकडे पाठी करून तिला तोडून टाकणं असं असतं.
देवमूर्तीमधून निघणारी ऊर्जा प्रवाहासारखी सतत भक्ताकडे येते. जर भक्त मागे वळाला तर त्याची दृष्टी पुन्हा मूर्तीवर जाते. मनात पुन्हा शंकेची किंवा उडीची लहर उठते. यामुळेच प्राणप्रवाह तुटतो. हे जणू नदीतून पाणी घेऊन चालताना मागे वळून पुन्हा त्याच भांड्यात पाणी ओतल्यासारखं आहे. श्रद्धा म्हणजे मन आणि देव यांचा अदृश्य धागा असतो. मागे वळाल्यावर हा धागा मी अजूनही निश्चित नाही असा संदेशाने कमजोर होतो. मन स्थिर न राहता दुविधेत अडकतं. ऊर्जा टिकून राहत नाही आणि भक्ताला समाधानाऐवजी असुरक्षितता वाटायला सुरुवात होते. पुढे जाणं म्हणजे भविष्य आणि विश्वास. भारतीय तत्त्वज्ञान म्हणतं, जीवन म्हणजे एक प्रवास आहे. मंदिरातील दर्शन हे त्या प्रवासातले टप्पे असतात. बाहेर पडताना पुढे चालणं म्हणजे भविष्याकडे जाणं. हेच विश्वासाचं प्रतीक आहे. देवाने आशीर्वाद दिला आहे, आता मी निश्चिंतपणे पुढे पुढे जाईन. मागे वळणे म्हणजे शंका, भूतकाळ आणि बंधन. मागे वळणे म्हणजे भूतकाळाशी चिकटून राहणं. देव खरंच माझ्यासोबत आहेत का, अशी शंका मनात ठेवणं. आत्म्याला बंधनात अडकवणं. यामुळे जीवनातील प्रवाह खंडित होतो आणि भक्त आपल्या मार्गावर ठामपणे चालत नाही. तर पुढे प्रश्न येतो, सर्व धर्मांमध्ये अशी प्रथा आहे का? तर उत्तर आहे हो. अनेक धर्मांमध्ये हाच संकेत वेगळ्या शब्दांमध्ये आढळतो. ख्रिश्चन धर्मात चर्चमध्ये प्रार्थना करून बाहेर पडताना मागे न पाहण्याचा उल्लेख आहे. बौद्ध धर्मात भूतकाळाकडे न पाहणे म्हणजे पुढे जाणे हा नियम आहे आणि इस्लाममध्ये नमाजानंतर मन स्थिर ठेवून पुढे जाण्याचा नियम आहे. म्हणूनच ही संकल्पना सार्वत्रिक आहे. तर देव रागावतात की भक्ताची शक्ती कमी होते? तर यामुळे देव रागवत नाहीत. देव करुणामय असतात. पण भक्ताचं मन शंकेत गुरफटल्यामुळे त्याची स्वतःची ऊर्जा कमी होते. देव तर सदैव संरक्षण करतात, पण जर भक्ताने मागे पाहिलं तर त्याची श्रद्धा डळमळते. परिणामी तो स्वतःलाच कमजोर करतो. आता आपण बघूया शेतकऱ्याच्या पेरणीचं रूपक. शेतकरी शेतात बी पेरतो. बी पेरल्यानंतर तो सतत मागे पाहत राहिला तर त्याला शंका येईल, बी उगवेल की नाही, कदाचित मी चुकीचं बी पेरलं असेल. पण खरी श्रद्धा अशी असते की बी टाकून झाल्यावर पुढे जावं आणि विश्वास ठेवावा, बी नक्की उगवेल. देवदर्शनाचंही असंच आहे. दर्शन घेतल्यावर पुढे चालत राहावं. वाहत्या नदीत उलट चालण्याचं रूपक. नदी सतत पुढे वाहते. जर कुणी नदीत उलट चालू लागलं तर त्याला प्रवाहाचा त्रास होतो, पाय घसरतात आणि तो थकतो. मागे वळून पाहणं म्हणजेच अशा प्रकारे जीवनाच्या प्रवाहाच्या विरुद्ध जाणं. पुढे जाणं म्हणजे प्रवाहाला साथ देणं असतं.
आता मागे पाहिल्यावर आलेली बेचैनी बघूया. अनेक भक्तांनी आपापल्या अनुभवातून सांगितले आहे की देवदर्शन करून बाहेर पडताना जर चुकून मागे वळून पाहिलं तर मन अचानक बेचैन होतं. काहींना वाटतं की देव अजूनही बोलावत आहेत किंवा काहीतरी अपूर्ण राहिलं आहे. काहींना वाटतं की ते शांततेऐवजी अस्वस्थता घेऊन बाहेर पडले आहेत. हे अनुभव केवळ मानसिक नसून ऊर्जा प्रवाहाच्या खंडित होण्याचं द्योतक आहेत. नियम पाळल्यावर आलेली शांतता. जेव्हा भक्त नियम पाळून मागे न वळता पुढे चालत राहतो, तेव्हा मनात पूर्णत्वाची भावना निर्माण होते. अंतर्मनात एक अदृश्य आश्वासन मिळतं, देव माझ्या मागे आहेत, मला पुढे ढकलत आहेत. ही अनुभूती आयुष्यभर मनोबल देणारी ठरते. भूतकाळाकडे पाहणं म्हणजेच मानसिक बंधनं असतं. मानसशास्त्र सांगतं की मनुष्य जर वारंवार भूतकाळाकडे पाहत राहिला तर तो वर्तमान आणि भविष्य गमावतो. जे घडलं ते परत येणार नाही. त्यात अडकून राहिलं तर मनशांती नष्ट होते. मंदिरातून बाहेर पडताना मागे पाहणं हीच भूतकाळाकडे ओढण्याची क्रिया आहे. त्यामुळे ही प्रथा प्रत्यक्षात मानसिक प्रशिक्षण आहे. भूतकाळ सोडून भविष्याकडे चालत राहा. आधुनिक मानसशास्त्र फोकस आणि माइंडसेट या दोन गोष्टींना महत्त्व देतं. मागे वळणं म्हणजे फोकस तुटणं आणि पुढे जाणं म्हणजे ग्रोथ माइंडसेट, म्हणजेच भविष्याकडे विश्वासाने पाहणं. यामुळे भक्ताचा मानसिक समतोल आणि आत्मविश्वास वाढायला सुरुवात होते. विज्ञान सांगतं की प्रत्येक सजीव आणि निर्जीव गोष्टीत ऊर्जा असते. मानवी शरीरात बायो एनर्जी फील्ड असतो. मंदिरातील वास्तुशास्त्र आणि प्राणप्रतिष्ठा यामुळे विशिष्ट लहरी निर्माण होतात. भक्त त्या लहरी आत्मसात करून बाहेर पडतो. मागे पाहणं म्हणजे त्या लहरींच्या प्रवाहाला खंडित करणं होतं. वैज्ञानिक प्रयोगांनी सिद्ध केलं आहे की श्रद्धा माणसाच्या प्रतिकारशक्तीवर, मानसिक स्थैर्यावर आणि आनंदावर थेट परिणाम करते. ज्यांचा श्रद्धेवर विश्वास मजबूत असतो ते संकटातसुद्धा खंबीर राहतात. श्रद्धा तुटली तर मनोबल कोसळतं. म्हणूनच मागे न वळण्याचा नियम हा श्रद्धेला अखंड ठेवणारा आहे. आता प्रश्न येतो, जर लहान मुलं मागे वळाली तर काय होतं? याचं उत्तर आहे, लहान मुलं निष्पाप असतात. त्यांचं मन अजून शंकेने भरलेलं नसतं. त्यामुळे त्यांच्या बाबतीत कठोर दंड नाही. पण त्यांना लहानपणापासूनच हा संस्कार दिला तर त्यांचा श्रद्धा धागा अधिकच मजबूत होतो. पुढे पुन्हा प्रश्न येतो, ही प्रथा तोडली तर आयुष्यात खरोखर बदल होतो का? पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर याचे उत्तर आहे हो, कारण ही प्रथा मनोवृत्ती घडवते. जर वारंवार मागे पाहण्याची सवय लागली तर व्यक्ती निर्णयांमध्ये डळमळीत होतो. भविष्यावर विश्वास ठेवण्याऐवजी तो भूतकाळात अडकतो. त्यामुळे त्याच्या जीवनातील ऊर्जा कमी होते. पण नियम पाळला तर मन अधिक स्थिर, विश्वासू आणि प्रगतीकडे वळलेलं राहतं.
पुन्हा प्रश्न येतो, देव शिक्षा करतात की आपणच स्वतःला शिक्षा करतो? तर याचं उत्तर आहे, देव कधीही शिक्षा करत नाही. देव फक्त आशीर्वादच देतात. पण जर भक्ताने मागे वळालं तर त्याचं मन स्वतःला शिक्षा करतं. शंकेमुळे तो स्वतःची श्रद्धा कमी करतो. यामुळे परिणाम नकारात्मक होतात. म्हणजेच देव नव्हे तर आपणच स्वतःला शिक्षा करतो. याचा निष्कर्ष असा, प्रथा, विज्ञान, मानसशास्त्र आणि श्रद्धा यांचं एकत्रित स्पष्टीकरण. प्रथा म्हणजेच मंदिरातून परतताना मागे वळू नये, कारण प्राणशक्तीचा प्रवाह अखंड राहतो. विज्ञान म्हणतं, मंदिरातील ऊर्जा प्रवाह आणि मानवी शरीरातील ऊर्जा क्षेत्र यांचं मिलन खंडित होत नाही. मानसशास्त्र असं सांगतं, मागे न पाहण्यामुळे मन भूतकाळातून मुक्त होऊन भविष्याकडे जातं, या सकारात्मक मार्गावर टिकतं. आणि श्रद्धा म्हणजेच देव सदैव मागे आहेत, म्हणून वळून पाहण्याची गरजच नाही. श्रद्धेचा धागा अधिक मजबूत होतो.